नमस्कार मंडळी, रेसिपी विथ रूपाली या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज बनवणार आहे विदर्भातील स्पेशल झणझणीत असा पाटवडी रस्सा. सुरुवातीला पाटवडी बनवण्यासाठी काय काय, पाटवडी बनवण्यासाठी दोन वाट्या बेसन, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ, लसूण आणि मिरची ठेचून घेतलेली आहे. पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग. बेसन पीठ या ठिकाणी मी या वाटीने मोजून दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने बेसन घेतलेलं आहे त्याच वाटीने मोजून तेवढंच पाणी घ्यायचं आहे. एका पॅनमध्ये तेल गरम करायचं. या ठिकाणी साधारण एक ते दीड चमचा मी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे, चिमूटभर हिंग टाकायचा. हे थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मिरची आणि लसूण ठेचून घेतलेला ते टाकायचं यामध्ये. मिरची आणि लसूण सुद्धा छान भाजून घ्यायचा. बऱ्याच ठिकाणी पाटवडी बनवताना लाल तिखट वापरतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची किंवा लाल तिखट वापरू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद टाकायची. हळद सुद्धा छान मिक्स करून घ्यायची. त्यानंतर ज्या वाटीने आपण मोजून बेसन पीठ घेतलेलं आहे त्या वाटीने मोजून पाणी घ्यायचं. जेवढं बेसन पीठ आहे तेवढं पाणी घ्यायचं आहे. मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. या ठिकाणी आता दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. झाकण लावायचं आणि उकळी येऊ द्यायची. पाण्याला छान उकळी आलेली आहे. उकळी आली की आता त्यामध्ये जे बेसन पीठ घेतलेलं आहे ते थोडं थोडं टाकायचं आणि हलवून घ्यायचं. त्यामध्ये गाठी होऊ द्यायच्या नाहीत. एकसारखं आपल्याला ज्या पद्धतीने आपण झुणका करतो किंवा पिठलं करतो अशा पद्धतीने ते मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला थोडंसं पीठ टाकायचं, ते मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर उरलेलं पीठ टाकायचं, म्हणजे हलवायला आपल्याला मिक्स करायला सोपं जातं. या ठिकाणी बाकीचं उरलेलं पीठ सुद्धा टाकलेलं आहे. आता हे सर्व मी मिक्स करून घेते.
अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं. जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढंच पाणी घ्यायचं, म्हणजे पाटवडी व्यवस्थित होते, प्रमाण अजिबात चुकत नाही. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हे पीठ आपण पाण्यात टाकल्यानंतर लगेच शिजत नाही, त्यासाठी आता वाफेवरती एक तीन ते चार मिनिटं मंद आचेवरती वाफेवरती हे शिजवून घ्यायचं. पाटवडीचं मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. हे पहा, पाटवडीचं मिश्रण आता तयार झालेलं आहे. थोडंसं कढईला किंवा पॅनला खाली चिकटू शकतं. हे पुन्हा एकदा सतत हलवत राहायचं, म्हणजे खाली जास्त चिकटत नाही. अशा प्रमाणात याची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. एकदम ज्या पद्धतीने आपण सुक्का झुणका करतो अशा पद्धतीचं हे मिश्रण तयार झालं पाहिजे. आता परफेक्ट व्यवस्थित तयार आहे. एका ताटाला तेल लावून घ्यायचं, म्हणजे पाटवडी खाली चिकटत नाही, काढताना सोपं जातं त्यासाठी. त्यानंतर तयार झालेलं जे मिश्रण आहे ते या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच ताटामध्ये पसरून घ्यायचं, म्हणजे पाटवडीचा आकार व्यवस्थित येतो. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये पाटवडी कट करता येते. थोडेसे हाताला चटके बसतात, पण थोडंसं जर पाण्याचा हात घेतला तरी सुद्धा चालेल, किंवा हाताला थोडंसं तेल लावलं तर हाताला चिकटत सुद्धा नाही हे पीठ. हे व्यवस्थित अशी पाटवडी आता थापून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे व्यवस्थित आता थापून झालेलं आहे. आता हे थंड करण्यासाठी ठेवायचं. तर रस्स्यासाठी वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी एक कांदा उभा कट करून घेतलेला आहे, एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, एक चमचा तीळ आणि किसलेलं सुकं खोबरं. सुरुवातीला पॅनमध्ये तीळ भाजून घ्यायचे. तीळ खमंग भाजून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये आता उभा चिरलेला कांदा टाकायचा. कांदा छान भाजून घ्यायचा. त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे कांदा पटकन भाजला जातो. तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. त्यामध्येच नंतर टोमॅटो टाकायचं. कांदा आणि टोमॅटो छान भाजून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो एकत्र टाकायचं नाही. सुरुवातीला अगोदर कांदा थोडासा भाजून घ्यायचा, कारण टोमॅटो टाकल्यामुळे नंतर कांदा लगेच भाजला जात नाही.
कांदा आणि टोमॅटो छान भाजलं की त्यामध्येच सुकं खोबरं टाकायचं. कांदा, टोमॅटो आणि हे सुकं खोबरं छान भाजून घ्यायचं. आता छान तांबूस रंग येईपर्यंत कांदा, खोबरं आणि टोमॅटो भाजून झालेला आहे. आता हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. हे पूर्ण थंड झाल्यानंतरच बारीक करायचं आहे. यामध्ये भाजलेले तीळ टाकायचे, थोडीशी कोथिंबीर टाकायची. यामध्ये गरज वाटली तर एक ते दोन चमचे पाणी घालायचं आणि छान वाटण तयार करून घ्यायचं आहे. ताटामध्ये जे पाटवडीचं मिश्रण आपण थापून ठेवलेलं होतं ते सुद्धा थंड झालेलं आहे. आता पाटवडी कट करून घ्यायची. पाटवडी शंकरपाळ्या किंवा कापण्याच्या आकारात असतात, डायमंड आकारामध्ये अशा प्रकारची असते, त्या तशा आकारामध्ये पाटवडी कट करून घ्यायची. पहा, अशा प्रकारे कट करून झालेले. आता एक एक पाटवडी काढून घ्यायची. जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ नाही, मध्यम अशा या पाटवड्या केलेल्या आहेत. अशा प्रकारे आता बाकी सर्व पाटवड्या काढून घ्यायच्या आहेत. यानंतर रस्सा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे पाहूया. मोहरी पाव चमचा, जिरे पाव चमचा, ठेचलेला लसूण अर्धा चमचा, लाल तिखट दोन चमचे घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि तयार केलेलं वाटण. एका पॅनमध्ये मोठे दोन चमचे तेल टाकायचं. रस्सा बनवण्यासाठी तेल थोडंसं जास्ती वापरलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये पाव चमचा जिरे, ठेचलेला लसूण, लसूण छान परतून घ्यायचा. लसूण छान परतल्यानंतर त्यामध्ये तयार केलेलं वाटण आहे ते टाकायचं. हे वाटण छान भाजून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचा हा मसाला.
मसाला छान भाजल्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट, दोन चमचे घरगुती लाल तिखट टाकायचं. हे छान मिक्स करून घ्यायचं. हे सर्व मसाले छान भाजून घ्यायचे. तेल सुटेपर्यंत छान मसाले भाजून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये पाणी ओतायचं. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात रस्सा बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात पाणी ओतायचं. पाटवडीचा रस्सा हा जास्ती घट्ट नसतो, थोडासा पातळच असतो. हे छान मिक्स करून घ्यायचा सर्व मसाला. त्यानंतर अजून थोडंसं पाणी ओतायचं, कारण पाटवडी आपण यामध्ये टाकल्यानंतर पुन्हा दाटसर होतो, त्यामुळे पातळच रस्सा हवा. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता याला छान एक पाच ते सहा मिनिटं उकळी येऊ द्यायची. रस्सा छान उकळलेला आहे, पाहू शकता तुम्ही, मस्त तयार झालेला आहे. तयार आहे हा पाटवडीचा झणझणीत असा रस्सा. रेसिपी आजची कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.